दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कॉम्रेड भरमा कांबळे, सीटू जिल्हाध्यक्ष, कॉम्रेड चंद्रकांत यादव, सीटू कार्याध्यक्ष, कॉम्रेड शिवाजी मगदूम, जिल्हा सचिव, लालबावटा बांधकाम कामगार संघटना, कॉम्रेड राधिका घाडगे, गटप्रवर्तक राज्याध्यक्ष, कॉम्रेड उज्ज्वला पाटील, जिल्हा सचिव, कॉम्रेड संगीता पाटील, खजिनदार व सर्व सदस्य, कोल्हापूर जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियन सीटू संलग्न. पत्रकारिता करत असताना शास्त्र शुद्ध पत्रकारिता, जर्नालिझम किंवा या गोष्टीचा अभ्यास करून पत्रकारिता जर पत्रकारांनी चांगले मुद्दे, समाजाला काही देण्यासारखे मुद्दे आणि समाजातील विविध प्रश्न जर धाडसाने मांडले तर जे काही लोकांचे फायदे होणार आहेत, यासाठी पत्रकारांनी या पत्रकारितेतले ज्ञान जास्तीत जास्त घ्यावे आणि त्या माध्यमातून निर्भीड पत्रकारिता करावी, असे आवाहन ज्येष्ठ TV पत्रकार एम.एस. मुल्ला यांनी केले. ते कोल्हापुरातील Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात आयोजित केलेल्या Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघ कोल्हापूरच्या नूतन पदाधिकारी निवडी प्रसंगी ते बोलत होते. समारंभापूर्वी पन्हाळा तालुका कार्याध्यक्ष अनिल सुतार, सायली मराठे, कागल तालुका अध्यक्ष फरीद शेख, कोल्हापूर शहर उपाध्यक्ष जावेद मुजावर, करवीर तालुका अध्यक्ष सविता माने, भुदरगड तालुका महिला अध्यक्ष, राधानगरी तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार, उपाध्यक्ष विजय बकरे, संघटक शिवाजी पाटील, संजय पवार, शाहूवाडी तालुका अध्यक्ष इंद्रजित मराठे, भुदरगड तालुका उपाध्यक्ष प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र मकोटे, कमलाकर वरटेकर सल्लागार सदस्य, डॉक्टर कृष्णदेव गिरी सल्लागार सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांना संघाचे अध्यक्ष धीरज रुकडे, पश्चिम Maharashtra उपाध्यक्ष श्रेयश भगवान, जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील, जिल्हा सचिव नवाब शेख यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे म्हणाले की, Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून ना नफा ना तोटा या तत्वावर पत्रकारांना घर देणार असून त्यांच्या कुटुंबियांसाठी संस्था निर्माण करणार आहे. पत्रकारांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी धीरज रुकडे, राजेंद्र मकोटे, नवाब शेख, अनिल पाटील, शिवाजी पाटील, सुभाष माने, सायली मराठे, इंद्रजित मराठे आदी पत्रकार उपस्थित होते. प्रास्ताविक नवाब शेख यांनी केले. आभार सुभाष माने यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाच्या नवनिर्वाचित सदस्यांच्या या कार्यक्रमानिमित्त मी एवढंच सांगू इच्छितो की पत्रकारितेची गेल्या अनेक वर्षापासून बदलती स्थित्यंतरं जी झालेली आहेत, त्यामध्ये पत्रकारिता एका टोकावरून दुसऱ्या टोकापर्यंत आलेली आहे, ज्यामध्ये टेक्नॉलॉजी पण बदलत गेली.
जिथं टेलिव्हिजन आणि प्रिंट मीडिया ज्यावेळेला एका मोठ्या स्तरावर चालत होता, आता त्याचबरोबर रेडिओ असेल किंवा प्रायव्हेट रेडिओ झाले, न्यूज पोर्टल्स झाले, यूट्यूब चॅनल्स झाले, त्यामुळं पत्रकारिता ही तळागाळापर्यंत पोचलेली आहे. तर याचबरोबर सर्व पत्रकारांना मी हे आवाहन करू इच्छितो की पत्रकारिता करत असताना शास्त्रशुद्ध पत्रकारिता, जर्नलिझम किंवा या गोष्टींचा अभ्यास करून पत्रकारिता जर पत्रकारांनी चांगले मुद्दे समाजाला काही देण्यासारखे मुद्दे आणि समाजातले विविध प्रश्न जर धाडसानी मांडले आणि जर त्या मांडल्यानंतर त्यामधून जे काही लोकांचे फायदे होणार आहेत, यासाठी पत्रकारांनी या पत्रकारितेतलं ज्ञान जास्तीत जास्त घ्यावं आणि त्या माध्यमातून निर्भीडपणे पत्रकारिता करावी आणि भारताच्या या सर्व जनतेला यामधून नक्कीच पत्रकारांच्या माध्यमातून फायदा होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.